गरम गरम वडा आहे, समोसा आहे, कांदे पोहे आहेत आणि इतका छान हा उकडीचा मोदक आहे. महाराष्ट्रात तुम्ही पंजाबी समोसा नेहमी खाल्लेला असेल, पण हा मराठी समोसा कधी तुम्ही टेस्ट केलाय का? मित्रांनो, आपली मुंबई करोडो लोकांना जगवते आणि जगायलाही शिकवते. संकट काय येतच असतात, पण जे संकटांना संधी बनवतात ना, तेच हात नवा इतिहास रचतात. एकोणीसशे सत्याहत्तर साली मुंबईच्या मिल्स बंद पडल्या, कर्त्या पुरुषाच्या हातचं काम गेलं आणि मग काय, गृहलक्ष्मीनं संसाराचा गाडा हाकायचं ठरवलं. तर अशा गरजू महिलांना चंद्रकला हाटे यांनी एकत्र आणलं आणि मग काय, सुरू झाला कुटुंबसखी नावाचा हा चमचमीत अध्याय. कृपया लक्ष असू द्या.
कुटुंबसखी, अगदी नावातच सगळं काही आलं. सखींचं कुटुंब, एक अशी संस्था जी सहकाराची ताकद काय असते याचं उत्तम उदाहरण आहे. खरं तर ही संकल्पना सुचली ती ठाकरसी मिल्सच्या विजय मर्चंट यांना.
मग पहिला एक अ, डोक्यात हे होतं की शिवणकाम करायचं, काय काहीतरी शिवून द्यायचं वगैरे.
हं.
मग त्याच्यासाठी त्या विजय मर्चंट होते त्यावेळेला, त्यांची ठाकरसी मिल्स होती. त्यांच्याकडे जाऊन त्यांनी सांगितलं की तुमचा जो राहतो कपडा जो वेस्टमध्ये जातो तो आम्हाला द्या, आमच्या बायका त्याच्यातून काहीतरी शिवून देतील.
हं. हं.
असं करून त्यांनी द्यायला सुरुवात केली. आणि मग विजय मर्चंटनीच सुचवलं की आमचा जो स्टाफ आहे मिल्सचा त्यांना खाणं लागते, बाहेर जाऊन आलेले असतात, तर तुम्ही खाण्याचे आम्हाला पार्सल्स द्या, सुकं खाणं वगैरे ते आम्हाला जास्त हे.
हां. हां. हं.
तर मग ती आयडिया पण त्यांना चांगली वाटली. मग एका घराच्या किचनमधून चालू केलं, थोडंसं काहीतरी सुके पदार्थ करून नाश्त्याचे असे पॅकेट्स बनवून द्यायचं, ती सुरुवात झाली.
हं.
आणि मग नंतर त्या ऑर्डर्स वाढत गेल्या वाढत गेल्या. मग ते सेंटर इथे चालू केलं, ते अठ्ठ्याहत्तरला इथे मग एक सेंटर घेतलं छोटंसं आणि मग ते चालू केलं.
अच्छा.
मग ते वाढत गेला त्याचा पसारा, पण ते सुरुवात तेव्हा झालेली.
प्रेमाचा रस्ता पोटातून जातो असं म्हणतात, ते खोटं नाहीये. याच प्रेमळ हातांनी बनवलेल्या पदार्थांची चव जिभेवर रेंगाळते आणि अनेकांना मुंबईतच घरची आठवण येते. घरगुती पद्धतीनं स्वच्छता पाळत तेल तूपही चांगल्या प्रतीचं वापरून हे पदार्थ बनवले जातात. शेव, चिवडा, चकली, करंजी, लाडू, शंकरपाळी अगदी सणासुदीचे हे पदार्थ बाराही महिने कुटुंब सखीमध्ये उपलब्ध असतात.
साधं, सात्विक, पौष्टिक, पोटभर आणि विशेष म्हणजे पॉकेट फ्रेंडली पदार्थ. गावापासून दूर काम करणाऱ्या नोकरदारांसाठी कुटुंब सखीमध्ये आपल्या आईच्या हातची चव मिळते.
म्हणजे आमचा तो यू एस पी की घरगुती लेवलवर द्यायचं आणि महाग नाही ठेवायचं, सर्वांना परवडलं पाहिजे. आणि आपण जे घरात जसं करतो तसंच, म्हणजे कुठेही प्रिझर्वेटिव्ह नाही घालायचा, कुठे सोड्याचा वापर नाही, रंग नाही वगैरे काही नाही. त्यामुळे तुम्ही आल्यावर तुम्हाला वाटेल आपल्या घरीच किचनमध्ये केल्या तर ते इथे.
हं.
त्याच्यामुळे काय होते की जे ऑफिस गोअर्स असतात तेही रोज जेवू शकता. तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर रोज ते जेवण नाही जेवू शकणार, चार दिवस गेल्यावर तुमचं पोट बिघडणार, पण इथे तसं नाहीये.
रोज नाही जेवू शकत.
मुंबईकरांना अगदी कौटुंबिक मायेनं खाऊ घालणारे सख्यांचे हे हात.
आज खरं तर मुंबईत सर्वसामान्यांचं जगणं तसं महागच झालंय, पण एवढ्या महागाईतही कुटुंब सखीनं कधीच आपल्या ग्राहकांचा खिसा कापला नाही. भरघोस नफा कमवण्याची संधी असूनही अत्यंत माफक दरात उत्तम दर्जाचे पदार्थ कुटुंब सखी पुरवते.
मोदक ते आमचा तुम्ही खाऊन बघा, खूपच छान आहे. समोसा तर बाहेरपेक्षाही छान. हो, बाहेर मिळणार नाही तसा समोसा, तसा आमचा समोसा आहे.
चांगला समोसा आहे.
बटाटा वडा पण खायसाठी लोक आमच्याकडे भरपूर लोक इकडे येतात.
तर अ, तुम्ही पाहू शकता यात गरम गरम वडा आहे, समोसा आहे, कांदे पोहे आहेत आणि इतका छान हा उकडीचा मोदक आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळे पदार्थ आपल्याला कुटुंब सखीमध्ये अगदी आईच्या हातची चव असते ना त्या पद्धतीचे हे पदार्थ आपल्याला इथे मिळतात. तर महाराष्ट्रात तुम्ही पंजाबी समोसा नेहमी खाल्लेला असेल, पण हा मराठी समोसा कधी तुम्ही टेस्ट केलाय का? हा नक्की करायलाच हवा. त्यासाठी कुटुंब सखी मध्ये तुम्हाला यायलाच हवं. तर मी टेस्ट करते.
हां.
इतकं छान कुरकुरीत, इतकी छान चव आहे, मी काय सांगू तुम्हाला. पंजाबी समोसा फेल आहे हो.
हां.
<laughs>
हा समोसा खायला तुम्हाला आवडेल. बहुतेक लोकांना हा समोसा भरपूर जणांना आवडतो. आमच्या भाजीचा असतो, बटाटा नाही असतो.
आ.
वाटाणा असतो, ओला वाटाणा.
गिरगावच्या गृहिणींचा हा उद्योग मुंबईभर पसरलाय. अगदी डोंबिवली, विरारहून महिला कुटुंब सखीचा भाग बनल्या. एक तर इथलं मिळून मिसळून केलं जाणारं काम, प्रेमळ वातावरण आणि आपणच मालक असल्याची भावना.
घरातून बाहेर पडणं शक्य नव्हतं मला. म्हणजे माझ्या सासूबाई आजारी असतात, त्याच्यामुळे मला शक्यच नव्हतं बाहेर पडणं. तो दोन शिफ्टमध्ये मी काम करायचे, चार तास सकाळी, चार तास संध्याकाळी. ते कमावणारे मिस्टर होते, त्याच्यामुळे माझी मदत पण त्यांना मिळाली आणि त्याच्यामुळे मुलांची शिक्षण झाली. आता माझे दोन्ही मुलं जॉबला आहेत.
एका छोट्याशा किचनमधून दोन महिलांसोबत सुरू झालेली ही खमंग सुरुवात वाढता वाढता वाढे म्हणत वटवृक्षासारखी विस्तारत गेली.
गेल्या पस्तीस वर्षांपासून माधुरीताई या कुटुंब सखी या कुटुंबाचा एक महत्वाचा भाग आहेत. माधुरीताई, अ, मला दिसतंय की तुम्ही इथे पोळी एक्सपर्ट आहात. वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या तुम्ही इथे बनवता, तर जरा सांगाल?
शिरा, पोहे, उपमा, मसाले भात, पॅटीस, चटणी पॅटीस, बटाटे वडे हे सर्व करून नंतर मग संध्याकाळच्या ड्युटीला हे तेल पोळ्या, गाजर पोळ्या, बदामाच्या, पिस्ताच्या, काजू पोळ्या आणि हे तेल पोळ्या अशा वेगवेगळ्या सगळ्या करत असतो.
पोळ्या, काजू पोळ्या आणि अशा वेगवेगळ्या.
जशी ऑर्डर येते तसं तसं आम्ही करत असतो. एक पंधरा दिवस तरी राहतात तेल पोळ्या, पोळ्या राहतात, राहू शकतात.
पंधरा दिवस ह्या पोळ्या आपण खाऊ शकतो.
ते एकशे तीस रुपये एक पोळी आहे.
अच्छा.
बाहेरगावी वगैरे पण आमच्या जातात.
नवऱ्याची नोकरी गेली, नवऱ्यानं साथ सोडली, नवऱ्याचं निधन झालं.
माझे मिस्टर दोन हजार सातमध्ये ऑफ झाले. त्यानंतर मला नो म्हणजे नोकरीची जास्त गरज होती. म्हणजे एक मुलगी माझी दीड वर्षाची होती आणि एक मुलगी माझी सहा वर्षाची होती, म्हणजे सहावीत होती तेव्हा जवळ बा दहा बारा वर्षाची होती ती. मग मला कामाची क- जास्त गरज होती. मग मला इथे काम मिळालं म्हणून माझ्या मुलींना मी मोठं करू शकले.
कुटुंब सखीच्या प्रत्येकीची काहीतरी कहाणी आहे, पण परिस्थितीवर रडत बसण्यापेक्षा या महिलांनी संघर्षाची वाट निवडली आणि संघर्षात मायेचं छत्र बनली कुटुंब सखी. याच जोरावर त्यांनी आपल्या आयुष्याची पुन्हा सुरुवात केली, मुलांचं शिक्षण पूर्ण केलं, त्यांचं आयुष्य घडवलं आणि स्वतः सन्मानानं उभ्या आहेत.
तुम्हाला आठवत असेल, एक गिरणी कामगारांचा संप झाला होता कधी हां.
हां.
तर तेव्हा असं झालं की घरातले जे पुरुष होते त्यांच्या नोकऱ्या गेल्या होत्या आणि बायका ज्या होत्या त्या अशा लेव्हलच्या होत्या की कोणाच्या घरी जाऊन घरकाम करणं जरा त्यांना कमीपणाचं वाटत होतं आणि ऑफिसमध्ये जाऊन काम करण्या इतकं त्यांची कॅपेबिलिटी नव्हती.
हं, हं. करेक्ट.
तर मग ह्या बायका काय करणार? मग अशा बायकांना त्यावेळेला जेव्हा वंदना नवलकर आणि भाटेबाईंनी त्यांना त्यांना गोळा केलं की तुम्ही आपल्या ह्या संस्थेत काम करा, जे कमीपणाचं वाटत नाही, संस्थेत काम करतो आणि तुमचं स्किल काय, तर स्वयंपाक हा बहुतेक सगळ्या बायकांना येतोच.
हं. करेक्ट. हं.
तर ते स्किल टॅप केलं की तुम्ही इथे या, आमच्या इथे जेवण बनवा, आपण बाहेर देऊया लोकांना. आणि असं करून मग त्या बायका येत गेल्या. आणि बहुतेक आता जो आमचा स्टाफ आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगेन नाईन्टी नाईन पर्सेंट अशा बायका आहेत की ज्या गरजूच आहेत, विडो, सेपरेटेड किंवा नवरा आहे पण कमावण्याच्या ह्याचा नाही आहे.
कुटुंब सखी या संस्थेच्या आत्ताच्या अध्यक्ष पल्लवी सकपाळ हा गाढा पुढे नेत आहेत. पण हा प्रवास सोपा नाही. सख्यांची संख्या कमी होत असल्यानं कुटुंब सखीला आज अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागतंय.
आताच्या घडीला तुम्हाला अनेक चॅलेंजेस ही येत असतीलच.
हं, हं.
कारण अ, खरं तर म्हणजे इतकं छान जेवण करणाऱ्या ह्या ज्या स्त्रिया आहेत, ती पिढी कुठेतरी हळू-हळू आता संपत चालली आहे.
भरपूर. हं. हो, नक्की, नक्की. आम्हाला लेबर प्रॉब्लेम आहे. म्हणजे नवीन पिढी हे काम करायला तयार होत नाही.
एक्झॅक्टली.
कारण त्यांना म्हणजे अ, अर्थात पगाराची अपेक्षा असतेच, पण ते असं त्यांना वाटतं इथे कुठे जाऊन जेवण करायचं, त्याच्यापेक्षा मी मॉलमध्ये नोकरी केली तर मला जास्त पैसे मिळतात किंवा जरी कोणाच्या घरी एक तास केलं तरी, नुसत्या चपात्या केल्या तरी मला जास्त पैसे मिळतात.
हं. करेक्ट.
इथे येऊन सात आठ तास कुठे काम करायचं, अशा पण मेंटॅलिटी आता वाढलेली आहे.
हं.
आणि असं मेहनतीचं काम करणारे खूप कमी झालेले आहेत. आणि जेवण करायचं म्हणजे तुम्हाला मनापासून करायला पाहिजे, उगाच करायचं येऊन कसं तरी करायचं असं नाही चालत.
नाही.
त्याच्यामुळे ती मेंटॅलिटी आता कुठेतरी नष्ट होत चालली. त्याच्यामुळे आम्हाला लेबर्सचा प्रॉब्लेम डेफिनेटली येतोय. आम्हाला म्हणजे ऑर्डर्स आहेत, आम्हाला करायचं आहे, पण शेवटी करणाऱ्या बायकासुद्धा पाहिजेत. आता आहेत त्या खूप आमच्या जुन्या आधीपासूनच्या आहेत ते ठीक आहे, पण नवीन आम्ही ट्राय करतो एम्प्लॉय करायला, पण तेवढा रिस्पॉन्स नाही मिळत आम्हाला.
हं. हं.
अभिजात मराठीतर्फे या सर्व कुटुंब सखींना पोट भरून शुभेच्छा.
कारण ही फक्त संस्था किंवा चळवळ नाही, तर एकमेकींचा हात हातात घेत सुख दुःख बाजूला सारून प्रेमाचा खाऊ मायेनं भरवणाऱ्या या आहेत अन्नपूर्णा.